असेच निलावाचे सातत्याने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, चार एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, सदतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार रुपये, चार हजार एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे, सेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, एकोणपन्नास, पाच हजार रुपये, पाच हजार शंभर, पाच हजार दोनशे, पाच हजार तीनशे, पाच हजार चारशे, पाच हजार पाचशे रुपये, पाच हजार सहाशे, पाच हजार सातशे, पाच हजार आठशे रुपये, पाच हजार नऊशे,
चोवीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, एकतीसशे, एकावन्न, तेहतीसशे, चौतीसशे, छत्तीसशे, सदतीसशे, सदतीसशे, अडतीसशे, चार हजार, एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे, सेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, एकोणपन्नास, हजार, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, आठशे, आठशे, नऊशे,
सहा हजार करा पुढे.
पुरे सहा हजार रुपये, सहा हजार रुपये बी. दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे,
छे
चोवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, एकावन्न, एकोणतीसशे, तीन हजार, शंभर,
चोवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, एकावन्न, सव्वीसशे, एकावन्न, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकावन्न, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, पुरे तीन हजार रुपये, तीन हजार शंभर रुपये हेच मार्का. दोन हजार रुपये, दोन हजार दहा, एकावन्न, एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, बावीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेवीसशे, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे, चोवीसशे, चोवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये हेच मार्का.
एकावन्न, एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे, पन्नास, साठ, सव्वीसशे,
बोला. एक हजार अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे एकावन्न रुपये, तेराशे, तेरा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, चौदाशे, चौदा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, पंधराशे, पंधरा दहा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सोळाशे, सोळा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, सतराशे, सतराशे दहा, वीस ते चाळीस, सतराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अठराशे रुपये, अठराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एकोणीसशे, एकोणीसशे एकावन्न,
एकावन्न, तेरा एकावन्न, चौदा एकावन्न, पंधरा एकावन्न, सोळाशे, सोळा एकावन्न, सतराशे, सतरा एकावन्न, वीस, पन्नास, साठ, अठराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकोणीसशे, एकावन्न,
एकसष्ट, दोन
एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एस एफ. बोला गोळी गोळी गोळी
चला गोळी माल, चला सहाशे, करा एकावन्न, नऊशे, नऊशे एकावन्न, वीस, एक हजार एकावन्न, अकराशे, अकरा एकावन्न, एकसष्ट,
बोला. साठ, सत्तर, पंच्याहत्तर, आठशे, आठशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, नऊशे, नऊशे दहा, वीस तीस चाळीस, एकावन्न, एक हजार रुपये, एक हजार अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे, अकरा एकवीस एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, गोटी आहे गोटी, बाराशे, बाराशे दहा, वीस तीस चाळीस, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुढे तेराशे रुपये, गोटी आहे गोटी, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एस एफ.
करा एकावन्न, वीस, पन्नास, साठ, तेराशे, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे, चला.
बोला खरडा खरडा एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, अकराशे, अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे, बारा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे चौदाशे, चौदा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे पंधराशे खरडा खरडा पंधराशे एकावन्न, खरडा पंधराशे एकसष्ट, पंधराशे एकाहत्तर, पुढे सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे पन्नास रुपये एस के.
एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, बारा पन्नास, साठ, तेरा एकावन्न, एकसष्ट, तेरा एकावन्न, चौदा एकावन्न, एकसष्ट, पंधरा, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सोळाशे करा. चला बोला.
सहाशे सातशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, आठशे, आठशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, नऊशे, नऊशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार रुपये, एक हजार एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, अकराशे, अकराशे पन्नास, छोटा खरडा, अकराशे साठ, अकराशे सत्तर, अकराशे पंच्याहत्तर, पुढे बाराशे रुपये अमोल.
एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, नऊशे साठ, एक हजार, एकावन्न, एकसष्ट, अकराशे, अकरा पन्नास, करा साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी.